मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागाच्या सुरुवातीला प्रतिमा जंगलात पेटत असलेल्या एका शेकोटीतलं जळकं लाकूड हातात घेते. डोळ्यात अंगार घेऊन ती महिपतचा सामना करते. महिपतच्या डोक्यात आधीच राग आलेला असतो. तो पुन्हा एकदा कबूल करतो की त्याने प्रतिमाचा एवढा मोठा अपघात घडवून आणला तरी ती जिवंत राहिली. तो निर्लज्जपणे म्हणतो की 22 वर्षानंतर का होईना तू मरणार, माझ्याच हातून मरणार. त्यावेळी प्रतिमाला त्या अपघातादिवशी नेमकं काय घडलं ते लख्ख आठवू लागतं. sayali तिथे पोहोचलेली असते. ती एका झाडाआडून ते संभाषण ऐकत असते. प्रतिमाने पुन्हा एकदा विचारल्यावर पुन्हा एकदा महिपत म्हणतो की त्यानेच अपघात घडवून आणला आणि त्याला प्रतिमासह तिच्या कुटुंबाला संपवायचं होतं. त्या अपघातादिवशी घडलेला प्रकार तिला अंधुकसा आठवू लागतो. महिपत पुढे म्हणतो की प्रतिमाची गाडी जेव्हा रस्त्यावरून जंगलात फेकली गेली तेव्हा तो वरून पाहत होता. महिपत त्याचा आणखी एक गुन्हा कबूल करतो की अपघातानंतर तन्वीला वाचवण्यासाठी धडपड करणाऱ्या प्रतिमाला महिपतने जळक्या लाकडाने पुन्हा एकदा मारण्याचा प्रयत्न केला. प्रतिमाला ही घटना आता स्पष्ट आठवते. महिपतला त्याचा पापाचा वाडा पाजताना पाहून प्रतिमा आणि sayaliच्या रागाचा पारा चढतो. ही चूक सुधारण्यासाठी तो प्रतिमावर बंदूक धरतो. प्रतिमा मोठ्या निर्धाराने त्याला सांगते की तो आज तिला मारू शकणार नाही. तो तिच्या कुटुंबाला संपवायला निघाला होता. नागराजने प्रतिमाच्या कुटुंबाला संपवण्याची सुपारी दिली होती हे तो सांगणार तेवढ्यात महिपतचा गुंड धावत येतो. त्याला पाहून sayali हातात जळकं लाकूड घेऊन येते आणि प्रतिमाच्या पाठीशी उभी राहते. sayaliला पाहून महिपत त्या दोघींच्या दिशेने बंदूक रोखतो आणि त्या गुंडाच्या हातातही बंदूक असते. arjun तिथे पोहोचतो. महिपतचा एक गुंड चैतन्यच्या डोक्यात वार करून त्याला बेशुद्ध करतो आणि तोही महिपतपर्यंत पोहोचतो. महिपत आणि त्याच्या गुंडांच्या हातात बंदूक तर sayali आणि प्रतिमाच्या हातात जळकं लाकूड अशी परिस्थिती निर्माण होते. arjunला काय करावं ते सुचत नाही. तेवढ्यात बंदुकीचा आवाज येतो, पण ती गोळी महिपत किंवा गुंडांनी झाडलेली नसते, तर पोलीस तिथे पोहोचलेले असतात. sayali आणि प्रतिमाला घेऊन arjun पळून जातो. महिपतला अटक करणार तेवढ्यात महिपतचे भाडोत्री गुंड पोलिसांवर गोळीबार करतात. पोलीस आणि महिपत यांच्यात गोळीबार होतो. अखेर महिपत तिथून निसटतो. दुसऱ्या दिवशी पहाटे sayali, प्रतिमा आणि रविराज सुभेदारांच्या घरी पोहोचतात. तेवढ्यात arjun आणि चैतन्यही तिथे येतात. चैतन्यला मार लागलेला पाहून सर्वांचे प्रश्न आणखी वाढतात. कोणत्या तरी मोठ्या संकटातून हे सर्व परतल्याचा अंदाज बांधून कल्पना त्यांची दृष्ट काढते आणि घरात घेते. अश्विन चैतन्यला मलमपट्टी करतो. सर्वांचे प्रश्न वाढू लागतात. arjun आणि sayali सुरुवातीपासून काय घडलं ते सर्वांना सांगतात. तर दुसरीकडे नागराज अडखळतच जंगलातून बाहेर पडतो. arjunपासून लपताना त्याचा पाय मुरगळतो. तो त्या रस्त्यावर येऊन लिफ्ट मागतो. तेव्हा नेमकी प्रिया त्याच्या मदतीला धावते. तो घाईघाईने तेथून निघालेला असतो. उद्याच्या भागात काय होणार हे पाहणं आता उत्सुकतेचं ठरणार आहे. धन्यवाद.